असे तोडून घेतले मी. हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर दाखवते तुम्हाला मी आज काय करते ते. चिकन घेतले ते असं छोटे छोटे कापून घेते, असं लहान लहान पीस करते. थोडंसं घेऊन आले, जास्त नाही. तर असं लहान पीस करून घेते मी, बघू शकता. असे लहान लहान घेते करून पीस. चिकन सिक्स्टी फाय बनवते मी. तर आज बनवते, तुम्हाला मी दाखवते मी कशी बनवते. तर मी असं लहान असं करून घेते. लाईट पण गेले आमच्याकडे, तर असं आता कधी येईल लाईट माहिती नाही.
आता येणार वाटते. हे बघा, सांगितले लगेच आली पण.
हो हां, भुलकते ना, कुठे आले भुलकते.
हां, तर येणार ना.
हो
हे बघा.
भुलकते ना.
हम्म.
तर असं मी कापून घेते, तोपर्यंत लाईट पण येईल. असे असे बघा, हे कापले मी. लाईट ते येते जाते, भुलकते जाम. तर हे असे कापून घेतले मी, बघू शकता. त्याला मी आता धुवून घेते, नंतर दाखवते. तर इथे मी हे स धुवून घेतले, बघू शकता. आणि एक अंड घेतले, सरस्वती बघा, एक अंड घेतले, त्याच्यामध्ये मी टाकून घेते तोडून. आणि असं मी हे तोडून घेतले एक अंड, त्याच्यामध्ये मी थोडं घेतले ना चिकन म्हणून. आणि त्याला मी असे मिक्स करून घेते.
तर इथे मी असे मिक्स करून घेते, बघू शकता. आणि चिकन थोडं झाले ना म्हणून. आणि हे अद्रक लसूण ठेचून घेतले ते मी इथे टाकून घेतले. त्याच्यामध्ये असे मिक्स करून घेते ते पण. मग जोडून आहे. तर इथे बघा, हे मी मिक्स केलं अद्रक लसूण आणि अंड, आणि हा जो मसाला आहे सिक्स्टी फाय त्याच्यामध्ये मी टाकून घेते. हे बघा, असे मी टाकून घेते त्याच्यामध्ये, असं येईल ना एवढे, आणि मिक्स करून घेते, असे मिक्स करून घेते. आणि थोडा वेळ झाकून ठेवते पाच मिनिटं, नंतर दाखवते. तर इथे मी थोडंसं तेल घेतलंय, बघू शकता, आणि इथे मी झाकून ठेवले, दाखवते. हे बघा, चिकन पण असे झाले. त्याला मी मिक्स करून घेते परत हाताने, आणि याच्यात सोडते मी थोडं तेल घेतले, तर एवढे असं तेल घेतले, गरम झाले वाटते, आणि मी मिक्स करून घेते. तर इथे मी थोडेसे कढीपत्त्याचे पानं टाकून घेते आणि मिक्स करून घेते त्याला. बघू शकता, असं लहान कर असे मिक्स करून घेते. मिक्स करून घेतले आणि आता त्याच्यामध्ये सोडून घेते मी. गरम गरम पण झाले तेल, असे बघू शकता. गॅस कमी करते.
आणि इथे मी सोडून घेतले त्याच्यामध्ये, असंच पलटून घेते. तर मी त्याच्यामध्ये काही कलर वगैरे काही टाकले नाही आणि असं साधं सिंपल बनवते. कलर वगैरे काहीच नाही टाकून घेतलं मी, नुसतंच बनवते साधं सिंपल असं. बघू शकता मस्त असे. थोडीशी इथे येते गॅसवरती पडले ते पुसून घ्यायला लागेल मला, पलटून घेते. तर इथे बघू शकता असे हे तयार झाले. काढून घेते मी त्याला. मी कलर काही असं टाकले नाही त्याच्यामध्ये आणि असं साधं सिंपल बनवले. तर हे मी आता काढून घेते. इथे बघू शकता. आणि परत मी त्याच्यामध्ये सोडून देते. बघू शकता असे सर्व मी असंच करून बनवून घेते. तर इथे बघू शकता बनवून रेडी झाले आणि मस्त असं दिसते, मस्त वाटते. निंबू एक मी घेतले असं आडवं कापून आणि थोडीशी कोथिंबीर त्याच्यावरती सोडले, तर असं मस्त असे वाटते. तर इथे आता आता आम्ही बसले, सरस्वती पण आले. थंडी लागते सरस्वतीला ना.
हम्म.
तर इथे आता बसले आणि आता आम्ही खाऊन घेते, बघते कसं लागते. चटणी टमाटरची चटणी बनवणार मी, त्याच्यामध्ये खाणार पण. असं टेस्ट करून बघ सरस्वती. निंबू पिळले त्याच्यावर तरी पण मस्त लागणार.
असं का मी पिलते पिल तू.
हं? निंबू पिला पिला त्याच्यावर असं म्हणजे रस्सा सोडा.
हां,
सरस्वती सोडते निंबू त्याच्यावरती. कशी मस्त असं आंबट आंबट ना. तर आता खाऊन बघते कसं लागतं, खाऊन बघ सरस्वती. <laughs> डोला बघा सरस्वतीचे कसे कसं लागतं.
छान लागतं,
<laughs> खाली पाडला सरस्वतीने. बरं मी पण खाऊन बघते एक.
खरोखर छान लागते.
आंबट आंबट मस्त लागते. तुम्ही पण टेस्ट करून बघा. आणि सरस्वती बघा, सरस्वतीच्या पप्पाला
इथे बसायला सांगते.
बसायला सांगते. सरस्वतीला बघा मस्त लागले ना, आंबट आंबट निंबू सोडले त्याच्यावर. <laughs> तर आमचं चिकन सिक्स्टी फाय बनवले होतं, ते पण खाऊन झाले, मस्त लागले टेस्टी असं. आणि तुम्ही पण बनवा आणि तुम्ही पण खा <laughs> मस्त. तर असं आम्ही बनवून खाले. कसं लागलं सरस्वतीला?
एकदम.
<laughs> मस्त लागले. तर व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
Bye bye.
Bye bye.